मंडळी नमस्कार. मी सुरुवातीलाच तुम्हाला दोन वेगवेगळे फोटो दाखवणार आहे. पहिला फोटो बघून घ्या, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा आहे. ते लोकसभेत कसे बसतात ते दाखवणारा हा फोटो आहे. दुसरा फोटो बघून घ्या, हे विधानसभेतले संभाव्य विरोधी पक्षनेते Aaditya Thackeray यांचा आहे, ते कसे बसतात बघून घ्या. आता हे दोन्ही फोटो मी तुम्हाला एकत्र दाखवतोय, तो बघून घ्या. आता हे कुठून आणलंय? कुठल्या तरी एका ट्विटर अकाउंटवर हा फोटो आमचे Mumbai तले एक मित्र आनंद देवधर यांना दिसला. आनंद देवधरांनी तो फेसबुकवर टाकला आणि एवढंच सांगितलं की यातली साम्यस्थळं शोधा. आता एवढ्या दुरून आपला कोणीतरी मित्र आपल्याला काहीतरी टार्गेट देतोय, टास्क देतोय, तर तो टास्क कंप्लीट केला पाहिजे की नाही? म्हणूनच हा फोटो आणि त्यातली साम्यस्थळं मी सांगतोय. अर्थात या दोघांची साम्यस्थळं सांगा असं देवधरांनी मला सांगितलं असल्यामुळं मी साम्यस्थळं सांगतोय. उगाच माझ्यावर घेऊ नका. जर कोणाला काही बोलायचं असेल तर आमच्या मित्रवर्य देवधरांना बोला. मंडळी, फोटो बघावा लागेल कायम कायम असा सारखा सारखा तुमच्या डोळ्यासमोर येत राहील तो फोटो. साम्यस्थळं काय आहेत बघा. राहुल गांधी, पंजोबा पंडित जवाहरलाल नेहरू, आजोबा ते इंदिरा गांधींचे पती, वडील राजीव गांधी, आणि मग वारसा आला राहुल गांधींच्याकडं, बरोबर आहे. पंजोबा, आजोबा, वडील आणि राहुल गांधी यांच्याकडं तो वारसा आला. या राहुल गांधींना पक्षाच्या अध्यक्षपदाचा वारसा मिळाला, पण तो टिकवता आला नाही. असाच सारखा वारसा आलाय, आजोबा, पंजोबा, आजोबा, वडील आणि Aaditya Thackeray. त्यांचं आडनाव गांधी आहे म्हणून ते पक्षाचे प्रमुख झाले, यांचं आडनाव ठाकरे आहे म्हणून हे पक्षाचे प्रमुख होत आहेत. आहे ना बरोबर साम्यस्थळ याच्यामध्ये. अजून काही महत्वाच्या गोष्टी आहेत बघा. म्हणजे वारशानं येणारं पद हा एक साम्यस्थळ आहे. दुसरं, वय वाढलं म्हणून वाढलेली दाढी हे एक साम्यस्थळ आहे. नुसतं बसण्यातलं साम्यस्थळ नाही बरं का. वय वाढलं म्हणजे राहुल गांधींचं वय वाढलं, दाढी वाढली, जास्त वाढलेलं असल्यामुळं ती पांढरी झाली. यांचं जास्त वाढलेलं नसल्यामुळं, अजून लग्न वगैरे व्हायचं राहिलं असल्यामुळं यांची काळी राहिली. हो, ते लग्नाहून आठवलं, दोघांचंही लग्न व्हायचं राहिलंय, हे अजून एक साम्यस्थळ आहे.
म्हणजे त्यांचंही झालं नाही आणि यांचंही झालं नाही, ह्या दोघांच्या मधलं हे साम्यस्थळ आहे. वय वाढलं म्हणून दाढी वाढली, वय वाढलं तरी लग्न नाही झालं, पण वय वाढल्यासोबत जी बुद्धीची वाढ व्हायला हवी ती झाली आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही तुम्हाला, कारण उगाच कोणाची बुद्धी वाढली आहे असं आपण तरी का सांगावं, नाही वाढली आहे असं तरी आपण का सांगावं. म्हणून दोघांची बुद्धी ती वाढलेली असो की न वाढलेली असो, हे सगळ्यात मोठं साम्यस्थळ आहे. पटतंय ना तुम्हाला? पटत असेल तर बाबा सांगा, पटत नसेल तरीही सांगा. दुसरं, या दोघांच्या मध्ये अजून एक साम्य आहे. वडिलांच्या पुण्याईमुळे दुसऱ्या कोणाला द्यायचं म्हणून कसं बस विरोधी पक्षनेतेपद यांना मिळालं. म्हणजे मागच्या वेळेला ते मिळालं नव्हतं, त्याच्या मागच्या वेळेला दुसऱ्याला द्यावं लागलं होतं आणि या वेळेला ते मिळालं. कसं बस विरोधी पक्षनेतेपद मिळालं, तेवढ्या जागा आल्या, स्वतःची निवड करून घ्यावी लागली. यांनाही तेच विरोधी पक्षनेतेपद हवंय म्हणून यांचे पिताजी देवेंद्र फडणवीस आणि नार्वेकरांच्याकडं, आता नार्वेकरांचं नाव राहुल आहे त्यामुळं ते काय निर्णय देतील मला माहित नाही, पण नार्वेकरांच्याकडं आणि देवेंद्र फडणवीसांच्याकडं गुलदस्ता घेऊन जावं लागलं. फोटो बघा, दिसेल तुम्हाला तो गुलदस्ता फडणवीसांच्याकडे दिलेला. मला त्या गुलदस्त्याच्या जागी भलतंच काहीतरी दिसतंय आणि त्याच्या खाली ओळ टाकावी वाटतेय, उघडदार देवा आता, उघडदार देवा, हा देवा दार उघड आणि दे माझ्या हातात माझ्या च्या दान, माझ्या पोरासाठी विरोधी पक्षनेते पदाचं दान दे, कारण पोराला एखादं तरी संवैधानिक पद मिळालं पाहिजे. यासाठी उद्धव ठाकरे गुलदस्ता घेऊन गुलदस्त्याच्या खाली असा हात धरून बहुतेक गेले असतील. अस्तरातले निखारे तो दोघही, अस्तरातले म्हणतो आम्ही, मलमली अस्तरातले निखारे, कारण अस्तर कशाला म्हणायचं आणि का म्हणायचं हे तुम्हाला कळलं असेल मी कोणत्या अस्तराविषयी बोलतोय ते. आणि अस्तर कसं जरा मऊ सुरूच असतं, त्रास होऊ देत नाही, आतलं बाहेर दिसू देत नाही, आत तुम्हाला असं खाजवू देत नाही, टोचू देत नाही, मग ते सुरक्षित ठेवता येतं. हे असे अस्तरातले निखारे आहेत. राहुल गांधी काय निखारे आहेत ना, हे हे असे ज्वलंत पेटलेले रसरशीत निखारे आहेत जे अस्तरात ठेवलेले आहेत. एवढाच तो काय प्रॉब्लेम आहे. हा, अजून एक राहिलो, जशा दोघांच्या गुणदोषांचं एकत्रीकरण साम्यस्थळ तुम्हाला सापडतील तसं अजून एक साम्यस्थळ सापडेल, ते म्हणजे या दोघांचा कॉमन असलेला दुश्मन. बघा, कॉमन दुश्मन. Mumbai मध्ये अदानी अंबानींना विरोध करण्याचं काम Aaditya Thackeray करतात. दिल्लीमध्ये सुटाबुटातलं सरकार म्हणून अदानी अंबानींना विरोध करायचं काम Rahul Gandhi करतात. त्यामुळं अदानी आणि अंबानी या दोघांचे कॉमन दुश्मन आहेत. एक राजकीय दुश्मन कॉमन आहे, बाकी काही हो ते संपला पाहिजे असं वाटतं, आणि ते म्हणजे मोदी. म्हणजे उद्योग जगतातले दुश्मनही दोघांचे कायम आहेत, राजकीय क्षेत्रातले दोघांचे दुश्मन कायम आहेत. मोदी आणि मोदींचे समर्थक या जगात नसले पाहिजेत असं दोघांनाही वाटतं. तू तर असशील ना तर मी तर असेल असं सांगून यांचे वडील थकले आणि गेले तिथे विरोधी पक्षनेतेपद द्या म्हणत, पण त्यांचेही वडील थकले, त्यांनाही करता आलं नाही. या दोघांचंही साम्य इतकी आहेत. देवधर साहेब, इतकी साम्यस्थळं पुरे ना की अजून कोणती वेगळी साम्यस्थळं सांगायला पाहिजेत ती मला सांगा, आणि कुणाला सुचत असतील तर कृपया कमेंट बॉक्स मोकळीच आहे. नमस्कार.